म्हणजे लेखन आणा, पेन आणा, कागद आणा, मी लिहून देतो. महाराज सुलोचने का एक पेन दिली. जमीन तर पाचूबद्ध होती हो तिची, स्फटिकासारखी जमीन आहे, लिखाण करायसारखी. त्याच्या वाड्यात काय फरशी साधी होती का? मोठ्यात आली बेट आहे ते त्रिभुवनातला एक नंबरचा श्रीमंत ते रावण, आणि त्याचं पोरग हे थोरलं, काही कमी आहे काय? महाराज पेन हातात दिली आणि पेन खरं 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 लिहून इथून गेल्यापासून काय काय घडलं निकुंबळेत. मी निकुंबळेत गेलो, होम केला, मधातून सासवरत निघाला, तिथं बिभीषण घेऊन आला घरचा भेद्या, हनुमानजीला घेऊन आला, अनेक वानरांना घेऊन आला, माझ्या होमाचा विध्वंस केला. मग मी युद्धाला पेटलो आणि सुरसीनं युद्ध केलं. किती दिवस लक्ष्मणाबरोबर? तर 9 दिवस. किती दिवस युद्ध केले? एकट्यानं युद्ध केलं, झुंज घेतली. आणि ही भुज तुटली तर तुला मी मुराळी म्हणून पाठवीन, तू लवकर ये, मी तुझी वाट पाहतोय, सहगमन करण्यासाठी ये, तू ये. माझे मी सहगमन कराय पतिव्रता होती ना बिचारी, तिला हे सगळं कळालं. भुज हातात घेतली, रावणाकडे आली, रावणाच्या पाया मस्तक ठेवलं, तुमचा लेक थोरला मेला, येऊन झालं आणि मला आज्ञा द्या सहगमन करण्याची. आता मला वानर सैन्यात जावं लागेल, माझ्या पतीचं प्रेत हुडकावं लागेल, ते हुडकून चित्तेवर रचावं लागेल आणि त्याच्याबरोबर सहगमन करावं लागेल. मला ससुर आहेत तुम्ही, तुमची परवानगी सासऱ्याची पाहिजे. रावणानं तोंडात माती घालून बोंबलू लागला. रावण थोरला त्याचा करता सवरता एक नंबरचा पोरगा गेला, रावण रडू लागला. मंदोदरीला कळलं, मंदोदरी रडू लागला. दोघांनी निरोप दिला, जा आता लेकाची सुनाची आज बोळवण व्हायली आहे. ते सुनबाई म्हणल्या, सासूबाई घोर करू नका, तुमची अशीच बोळवण.